तर नमस्कार सगळ्यांना, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज आहे सव्वीस जून, गुरुवार. तर आज आपल्या निरेमध्ये पालखी येणार आहे. तर हा गाईज, मी निरेमध्ये राहतो. तर आज आहे निरेत पालखी. तर आत्ता आप पण मी आज काही सुट्टी घेतलेली नाही आहे, because आज माझं इम्पॉर्टंट वर्क होतं. सो त्यामुळे मला आज काही सुट्टी भेटलेली नाही आहे. आणि आत्ता वाजलेले आहे, तुम्ही बघू शकता, आत्ता वाजलेले आहे दहा आणि आपला जॉबचं टायमिंग आहे अकरा. सो आता हे मला दोन्ही मॅनेज करायचे, काम प्लस मला पालखीला पण जायचं आहे. ॲटलिस्ट दीड दोन तास तरी पालखीला जायचं आहे. सो आता हे दोन्ही मी मॅनेज करतो आहे. तर तुम्ही ह्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजूनच जाईल काय होणार आहे आणि काय नाही ते. प्लस तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये अ, निरेचे अ, निरेमध्ये जी पालखीचे अ, स्नान होतं, ओके, आपल्या अ, जी अम, पादुका असतात त्यांचं स्नान होतं ते अ, निरेमध्ये, निरेच्या नदीमध्ये. तर ते तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी सगळं दाखवणार आहे आणि पालखीमध्ये आम्ही काय काय एन्जॉय करतो आहे, प्लस मी वर्क फ्रॉम होम कसं चालू आहे हे पण तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये समजून जाईल. आत्तापर्यंत आपले खूप चांगले सबस्क्रायबर चांगले झालेले आहेत आणि व्ह्यूज पण खूप चांगले येत आहेत. सो फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना thank you so much. तुम्ही असंच माझ्यावर प्रेम देत राहावा हीच माझी इच्छा आहे. आणि बघा आज काय होतं त्या ब्लॉगमध्ये नक्कीच. सो हे बघा, डायरेक्ट आता अ, किती वाजलेले आहेत? साडेबारा. कारण अ, सा कंटिन्युअस माझं अकरा वाजल्यापासून काम चालू होतं आणि फायनली मला टाईम भेटलेला आहे. तर तुम्ही हे बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहे पालखीला. सो आता मला टाईम भेटला जो लंच टाईम असतो, तर हा मी आता का कामासाठी यूज करणार आहे साडेबारा ते दीड वाजेपर्यंत. सो एक तासात मी मस्तपैकी जाऊन येतो आणि तुम्हाला पूर्णपणे पालखीमध्ये कोणकोणतं दर्श अ, कसं दर्शन होतं ते दाखवतो आणि अ, पालखीचं स्नान आहे जे आहे ते पण तुम्हाला आज दाखवतो मी. आणि तुम्हाला बघू शकतो, आत्ता माझं काम झालेलं आहे. मी दीड तास कंटिन्युअस काम करत होतो म्हणून मला मोबाईल घ्यायला सुद्धा टायमिंग नव्हता. सो दाखवतो मी तुम्हाला एकदा. हे बघा, साडेबारा वाजलेले आहेत, अ, साडेबारा वाजलेले आहेत आणि फायनली मी इथं म्हणलेले पण आहे, team Suraj will Suraj will be conducting the initial round of testing. And finally आपण मेल वगैरे मेल वगैरे सेंड केलेला आहे. मेल वगैरे सेंड केलेला आहे. इथं बघा, मेल केलेला आहे, the testing has completed. So
तर इथं आपली गाडी पार्क केली, आपल्या जवळच होतं घरापाशी. सो गाडी पार्क केली. इथूनच आहे बघा रोड डिरेक्टली पालखीमध्ये जाण्यासाठीचा. सो डिरेक्टली आम्ही एंटर केला आतमध्ये आणि खूप सारी गर्दी होती. स्टार्टिंगलाच खूप सारी गर्दी होती. ही बघा तुम्ही जी दिसती पूर्ण लाईन ना, तिथपर्यंत आम्हाला जायचं होतं आणि अशी मोठी रांग होती दर्शनासाठी. बट मी काय केलं, दर्शन म्हटलं नको घ्यायला, डिरेक्टली आपण पुढूनच जावं आणि दर्शन घ्यावं.
हम्म.
सो माझ्यासोबत होता माझा भाचा आणि माझी आई. सो आम्ही असं तिघंजण निघालो होतो आणि आपल्याकडं टाईम होता फक्त दीड तासाचा.
हा हा.
सो म्हटलं लवकरात लवकर जाऊन यावं. सो फायनली बघा त्या पॉईंटला पोहोचलो आहे जिथं निरेची पालखी ठेवली जाते. तर हे आहे स्थान पालखीचं. सो इथं बघा खूप सारी गर्दी आहे आणि इथूनच पुढं जाऊन मी दर्शन घेतलं आणि फायनली आपलं दर्शन पण झालेलं आहे. आणि तिथून पुढं तुम्हाला जसं मी बोललो निरेचे स्थान, स्नान करण्यासाठीची ही पालखी बघा. इथून पुढं आता हे बघा पालखीला त्या माऊलींच्या पादुकांना ते घेऊन आलेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहे नीरा नदीकडे. जसं मी तुम्हाला बोललो की जिथं स्नान होणार आहे तिकडे आता इथं स्नान करणार माऊलींच्या पादुकांची. आणि तिथून पुढं ही लोणंदला जाण्यासाठी पूर्ण अकरा किलोमीटर हे पूर्ण टप्पा आहे नेक्स्ट त्यांचा. सो अशा प्रकारे मला जेवढं व्हिडिओमध्ये घेता आलं मी घेतलं. खूप सारी गर्दी होती, बट स्टील मी मॅनेज केलं आहे आणि तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर म्हटलं भाच्याला थोडंसं खेळायला द्यावं. सो ह्याच्यामध्ये त्याला बसवलं. हे फक्त वीस रुपयासाठी होते, बट ॲटलिस्ट ते एन्जॉय करत होते. तर तुम्ही बघू शकता किती हॅपीनेस आहे त्यांच्या चेहऱ्यावर. सो म्हटलं त्याला, म्हटलं तोच खेळ. सो जसं पुढं गेलं तसं ही बघा नीरा नदी आहे. फायनली तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, भव्य अशी गर्दी आहे आणि इथं खूप लांबून लांबून लोक येतात फक्त हे माऊलींच्या पादुकाचं स्नान बघण्यासाठी. आणि खूप छान असा क्षण आहे. तुम्ही लिटरली जर बघितलं तर तुमच्या अंगावर गूज बम्प्स येतील, एवढं मोठं आहे हे नीरा नदीचे स्नान. आणि खूप छान वाटलं मला असं बघून. ॲक्च्युली काम तर होतंच, पण ह्याच्या व्यतिरिक्तसुद्धा माझी खूप इच्छा होती. मी तुम्हाला लिटरली सांगतो, माझी खूप इच्छा होती की मला हे पाहायचं होतं. का? कारण की माझं काम संपतच नव्हतं. जसं विठ्ठलाच्या मनात असतं ते नक्की आपल्यासोबत होतंच. आणि माझी खूप इच्छा होती की मी खूप प्रे प्रे करत होतो की देवाला की यार माझं काम लवकर संपू दे, म्हणजे मला तुझ्या दर्शनाला यायला भेटायला. आणि ते नक्की झालंसुद्धा आणि मी खूप खुश आहे त्या बाबतीत.
आई कुठं गेली राज? हा किती बास्केटबॉल ये. चल राज, अजून काय घ्यायचंय? सो जस्ट आत्ता साडेचार वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता आलेलो आहे. जस्ट व्हिडिओ कॉल चाललेला आहे आपला आणि आपले हो आत्ताच आलं आहे मागा सर. आणि हे बघा पालखीतून काय काय जे घेतलं ते सगळं आहे. ते काय घेतलं राजदीप तुला पालखीत? आवडलं का? Thank you. घेतला होता. सो फायनली आपले चार वाजलेले आहेत आणि आपण घरी आलेलो आहे. आता बघा जस्ट काम चालू केलेलं आहे. <clears throat> So complete मी दो दीड तास ॲक्च्युली दीड का पावणे दोन तास मी बाहेर होतो, बट स्टील हे दोन्ही मॅनेज करू शकलो, वर्क फ्रॉम होम आणि हे.
तर हाय गाईज, कसं वाटलं तुम्हाला आपला हा ब्लॉग? ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त जेवढं मला कवर करता येईल तेवढं भरपूर मी कवर केलं. आणि हे दोन्ही work I mean work from home असल्यामुळं मला जास्त घेता नाही नाही आलं, बट स्टील मी मॅनेज केलेलं आहे. जेवढं जेवढं जेवढ्या व्हिडिओ टाकता येतील तेवढ्या सगळ्या व्हिडिओ टाकलेले आहेत. तर हा आहे आपला बेनिफिट जो की आपण वर्क फ्रॉम होम करतो, जेणेकरून आपण तुम्ही दुसऱ्या गोष्टी पण मॅनेज करू शकता, प्लस तुमचं वर्क मॅनेज करू शकतो. जसं मी दीड तासाचा फक्त ब्रेक घेतला, ज्याच्यामध्ये मला मॅसेज आले बट मी रिप्लाय नाही दिला, जेणेकरून मला हा दीड तास मी पालखीसाठी देऊ शकलो किंवा मी तिथं जाऊन थोडंसं दर्शन घेतलं ग- पालखीचं आणि बऱ्यापैकी थोडंसं घरच्यांसोबत टाईम स्पेंड केला. सो हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हा स्पेशली ब्लॉग बनवला आहे. तर तुम्हाला असे ब्लॉग बनायला आवडतील का मला नक्की सांगा. असे मी छोटे छोटे मोठे ब्लॉग बनवत जाईल लवकरात लवकर. आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलेलं आहे, आपले खूप व्हिडिओज व्हायरल होत आहेत सार सध्या तरी. So I am so happy for that. आणि आपले लवकरच आता I think पंधराशे सत्तर काहीतरी फॉलोअर्स झालेले आहेत. सो लवकरच आपण दोन हजार किंवा पाच हजारचा टप्पा पण गाठू लवकरच. And thank you so much, एवढंच मी म्हणेल तुम्हाला. आता बघा सव्वा चार वाजलेत, आता चहा पितो मस्तपैकी आणि कामाला लागतो. कारण माझी जी ऑफिस आहे ते माझं ऑफिस आहे यू एस बेस्ड कंपनी आहे, अमेरिकेची कंपनी आहे. त्यामुळे कसं आहे, सगळी लोकं शक्यतो चार नंतर तीन नंतर येतात. सो आमचे कॉल्स वगैरे पण जे आमचे मीटिंग्स वगैरे असतात ना, ते दुपारी तीन किंवा चार नंतरच होतात. सो त्यामुळं मला कसं एक मी ह्याचा एक बेनिफिट घेतला की तीन चारपर्यंत काही टेन्शन नाही आहे मला. सो असं झालं. तर तुम्हाला कोणत्या व्हिडिओ बघायला आवडतील हे पण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि हा हातचा ब्लॉग कसा वाटला तो नक्कीच सांगा. आणि हा लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नक्कीच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you guys.